नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण home loan E M I calculator संदर्भात आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. महिन्याची किती कमाई असणाऱ्यांना घर खरेदी करणे योग्य आहे? घर खरेदी करण्यापूर्वी जाणून घ्या या संदर्भात संपूर्ण महत्त्वाची माहिती. घर खरेदी करण्यासाठी संपूर्ण किंमत बचत करणे आवश्यक आहे, पण आजच्या महागाईच्या काळात हे शक्य नाही. लोक आता होम लोनचा आधार घेऊन आपले घर खरेदी करू लागले आहेत. योग्य Home Loan निवडताना तुमची सॅलरी महत्त्वाची ठरते. आम्ही तुम्हाला सांगू की तुम्हाला किती सॅलरी असताना Home Loan घेणे योग्य आहे आणि किती रक्कम घेणे आवश्यक आहे. घर खरेदी करण्याचा आणि भाड्याने राहण्याचा निर्णय घेताना अनेक वेळा लोक असमाधानी असतात. घर खरेदी करण्याचे फायदे हे आहेत की तुम्ही भाड्यापासून वाचता आणि मालमत्तेत गुंतवणूक करता, पण होम लोनची EMI भरावी लागते. दुसरीकडे भाड्याने राहिल्यास तुम्ही लवचिक राहता आणि नोकरी बदलताना सहजपणे ठिकाण बदलू शकता. प्रत्येक पर्यायाचे आपले फायदे आणि तोटे आहेत. दुसऱ्या बाजूला घराच्या किमतीत वाढ झाल्यावर ते विकल्यावर नफा होईल. याप्रमाणे आणखी अनेक मुद्दे आहेत जे आपल्याला ठिकाणी योग्य आहेत. पण या सर्व गोष्टींपेक्षा तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट पाहावी लागते की तुमचे वेतन तुम्हाला घर खरेदी करण्याची परवानगी देत आहे का? हे एक धरण आहे की घर खरेदी करण्यासाठी संपूर्ण किंमत बचत करणे आवश्यक आहे, पण आजच्या महागाईच्या काळात हे शक्य नाही. लोक आता होम लोनचा आधार घेऊन आपले घर खरेदी करू लागले आहेत. सॅलरीचं आकलन घराच्या किमतीवर अवलंबून असतो. तुमची EMI तुमच्या सॅलरीच्या वीस ते पंचवीस टक्केपेक्षा जास्त असू नये. जर तुम्ही पंचवीस लाख रुपयांचा लोन आठ पॉईंट पाच टक्के व्याजदरावर वीस वर्षांसाठी फायनान्स करत असाल तर तुमची मासिक EMI सुमारे एकवीस हजार सहाशे रुपये होईल. अशा स्थितीत तुमची सॅलरी सुमारे एक लाख रुपये प्रति महिना असली पाहिजे. यामुळे तुम्ही तुमची EMI सहजपणे भरण्यास सक्षम असाल आणि इतर खर्चांवर देखील लक्ष देऊ शकाल. जर तुमची मासिक सॅलरी पन्नास हजार रुपये असेल तर तुम्ही प्रति महिना दहा हजार रुपये EMI असलेला लोन घेऊन घर खरेदी करू शकता. तथापि यामध्ये लोनची रक्कम खूप कमी असेल. कदाचित तुम्ही छोट्या घराचीच खरेदी करू इच्छिता, ज्यासाठी तुम्हाला फक्त दहा ते बारा लाख रुपयांच्या लोनची आवश्यकता असेल. परंतु जर तुम्ही या सॅलरीवर पंचवीस लाख रुपयांचा लोन घेण्याचा विचार करत असाल तर हा निर्णय चुकीचा ठरू शकतो.